बिंदुरा नावाच्या राज्याचा एक मुस्लिम राजा होता. तो फार दुष्ट होता, फार निष्ठुर होता. त्याला ब्राह्मणांचा तिटकारा होता. गुरु गुणी ब्राह्मणांचा तो कधीच सन्मान करत नसे. काही स्वार्थी ब्राह्मण राजवाड्यावर जाऊन वेद म्हणत व दक्षिणा मिळाल्यावर आनंदाने ते दक्षिणा घेऊन घरी परतत. वेदाची खरी महिमा विद्वान ब्राह्मणास समजते. असे ब्राह्मण पैशासाठी वेदाची विक्री कधीही करणार नाही. जो ब्राह्मण स्वार्थी असतो त्याला लोकांबद्दल, तत्वाबद्दल निष्ठा नसते. असे लोक पैशाचे लोभी असतात. ते पैशासाठी काहीही करू शकतात. असे स्वार्थी लोक राजाकडे राजाचा वेद म्हणून दाखवीत. वेदाचा काय अर्थ आहे ते समजावून सांगत. विद्वान ब्राह्मणाला बाजारीकरण मुळीच आवडत नसे. परंतु स्वार्थी ब्राह्मणांना थोड्याशाच वेळात जर जास्त पैसे मिळत असतील तर ते ती संधी सोडत नव्हते. पैशाचे लोभी ब्राह्मण लांब लांबून राजाकडे पैशासाठी वेद म्हणून दाखवण्यास येत होते. एक दिवस दोन विद्वान ब्राह्मण त्या राजाकडे आले. त्या दोन्ही ब्राह्मणांनी बऱ्याच गावातून वेद म्हणून दाखवले होते. हे ब्राह्मण विद्वान असल्याने स्वतःला ते श्रेष्ठ समजत, स्वतःला जास्त शहाणे मानित. त्यांच्या विद्वत्तेबद्दल त्याला अजिंक्य पत्रे सुद्धा मिळाली होती. गावातील अनेक लोकांना ते गर्वाने ती दाखवीत. गावातील ब्राह्मणांना वेदविद्याभ्यासाची चर्चासत्रात भाग घेण्यास बोलवत व ते आले नाही तर ते त्यांच्याकडून अजिंक्यपत्र मागत. राजाने आपल्या राज्यातील ब्राह्मणांना त्या दोन्ही परकीय ब्राह्मणांना वेदाविषयी चर्चासत्रात सहभागी होण्यासाठी बोलावणा पाठवली. पण खरे विद्वान व ज्ञानी स्वतःच्या बुद्धीने कधीच प्रदर्शन करत नाहीच. त्याचा नम्र स्वभावच त्यांना लाख मोलाचा असतो. विद्या विनयन शोभते, गर्वाने कधीच नाही. त्या मुसलमान राजाचं मान ठेवून गावातील बरेच विद्वान राजासाहेबांना आपण त्या परकीय ब्राह्मणांशी वेदाविषयी चर्चा करण्यास तयार नसल्याचे नम्रपणे सांगितले. त्या दोन्ही ब्राह्मणांशी वाद घालण्याची आपली क्षमता नसल्याचेही त्यांनी राजाला सांगितले. मग राजाने त्या ब्राह्मणांना गौरव केला. मात्र त्या परकीय विद्वान ब्राह्मणांना अहंकार वाटला की त्यांच्या इतका ज्ञानी त्या नगरात कुणीच नाही. या नादातच त्यांनी राजाचा निरोप घेतला. करत करत ते कुमशी गावात आले. याच गावात त्रिविक्रम भारती नावाचा त्रिवेदांची ज्ञानी असणारा गाढा विद्वान होता. या दोन ब्राह्मणांची त्रिविक्रम भारतींशी भेट घेऊन त्यांच्याशी वेदाविषयी चर्चेत सहभागी होण्यास सुचवले.
करणार नसल्यास हार पत्करून त्यांच्या विजयाचे पत्र देण्यास सांगितले. तेव्हा त्रिविक्रम भारती म्हणाले, बाबांनो, मी एक संन्यासी, साधा माणूस, भिक्षा मागून पोट भरतो. मला तुमच्याबरोबर चर्चा करता येणार नाही व तुमच्याबरोबर चर्चा करण्यासाठी मी तयारही नाही. त्याबरोबर ते दोन ब्राह्मण जयपत्राची मागणी करू लागले. त्रिविक्रम भारतीने त्या दोन्ही ब्राह्मणांना शांतपणे व आदराने सांगितले, गाणगापूरला गेल्यावर माझ्यापेक्षा ज्ञानी व वेदांचा जास्तीत जास्त अभ्यासक आहेत. त्यांनी मला सांगितले तरच मी आपणास जयपत्र लिहून देईन. मग गाणगापूरला येताय? तेव्हा ते तिन्ही ब्राह्मण गाणगापूरला वेदाविषयी चर्चा करण्यासाठी आले. त्रिविक्रमाने स्वामींच्या पायावर आपले मस्तक ठेवून त्यांना सांगितले, स्वामी, हे दोन ब्राह्मण फार ज्ञानी आहेत. ते माझ्याबरोबर वेदांची चर्चा करण्यासाठी आले आहेत. मी त्यांच्याशी वेदाविषयी चर्चा केली नाही तर मी हरल्याचे व ते जिंकण्याचे जयपत्र मागत आहेत. स्वामी, आपण श्रेष्ठ आहात, तेव्हा तुम्हीच योग्य काय तो निर्णय घ्या. तेव्हा स्वामी त्या ब्राह्मणांना म्हणाले, आम्ही सर्वसामान्य संन्यासी आहोत. आमच्याशी वाद कशाला घालता? आम्हाला तुमच्यासारखे श्रेष्ठ ज्ञान नाही. आमचा वेदांचा अभ्यास सुद्धा जास्त नाही. या वादातून तुम्हास कसले समाधान मिळणार आहे? तुम्ही अहंकार करू नका. कोणी अहंकार केला तर ते हानिकारकच असते. याची बरीच उदाहरणं देता येतील. बाणासूर, लंकेचा राजा रावण व राजा बळी यांचे अहंकाराने काय हाल झाले ते तुम्हाला माहिती असेलच. वेदांचा अभ्यास फार विस्तारित आहे. त्यांचे सुद्धा अनेक विभाग उपविभाग आहेत. या सर्वांची चर्चा करायला वेळच पुरणार नाही. आपण वेदांची चर्चा करणे अशक्य आहे. ज्यांना वेदाचा अभ्यास करणे शक्य आहे तेवढाच प्रत्येकजण आपल्या उपेक्षेप्रमाणे जमेल तेवढाच करतात. काहीही वेदांचा अभ्यास केला तरी पूर्ण ज्ञान मिळणे अशक्य आहे. या विस्तारित जगामध्ये जसास तसे कोणी ना कोणी असतेच. हा तुमचा अहंकार सोडणे तुमच्या हिताचे आहे. स्वामींनी एवढे सांगून त्या हट्टी ब्राह्मणांच्या हट्टीपणा सुटावा सुटला नाही. पुढे म्हणाले, वेदाविषयीचे चर्चासत्र भरवू नका. वेदांचा अभ्यास लहान नाही, फार मोठा आहे. तो कोणालाही पूर्ण करता येणार नाही. वेदांचा पूर्ण अभ्यासक फक्त व्यास ऋषीच होते. त्यांना तो अभ्यास पूर्ण करण्यास तो कालावधी सांगता येणार नाही. जैमिनी, सुमित्र, वैशंपायन, पैल हे व्यास ऋषींचे फार शिष्य होते. या शिष्यांना वेदांचे शिक्षण अर्थात एक एक वेद ऋषींनी शिकवला. स्वामी पुढे म्हणाले, बरेच वर्षापूर्वी भारद्वाज नावाचे ऋषी वेदांचे अभ्यासक होते, परंतु त्यांच्याही वेदांचा अभ्यास अपूर्णच राहिला. त्यांनी परत खूप वर्ष तप केले, ब्रह्मदेवाची पूजा अर्चा केली. त्यामुळे ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तेव्हा भारद्वाज ऋषी ब्रह्मदेवाला म्हणाले, तुम्ही मला पूर्ण वेदांचा अभ्यास व्हावा अशी प्रेरणा द्यावी व तसे मला शिकवावे. ब्रह्मदेव म्हणाले, या वेदांचा पूर्ण अभ्यास करणे कोणालाही शक्य नाही. वेदांचा अभ्यास समजणार नाही व वेदांचे मोजमापही करता येणार नाही. हे ते मोजमाप कसे काढायचे ते सुद्धा सांगता येणार नाही. पूर्ण आयुष्य हा अभ्यास केला तरी अपुरच आहेस. एवढा वेदांचा अभ्यास विस्तीर्ण आहे. प्राचीन काळात मोठे मोठे राजे महाराजे ब्राह्मण लोकांची पूजा करत, त्यांना मान देत. विद्वान व बुद्धी ब्राह्मणांनाच तर अगदी देवाप्रमाणेच मानतात, देवासारखीच त्यांची पूजा करतात. त्यावेळी ब्राह्मण लोकांना अनन्यसाधारण महत्व आहे. परंतु काळ बदलला. शूद्र लोकांपुढे ब्राह्मण संपत्तीसाठी मंत्रघोष करू लागले. स्वामी पुढे म्हणाले, तुम्ही स्वतःला चतुर्वेदी ब्राह्मण म्हणता आणि जयपत्र कसरी मागता? हा जयपत्राचा नाद सोडून द्या. स्वतः स्वतःची स्तुती करू नये. त्रिविक्रम भारतींजवळ तुम्ही जयपत्राची मागणी करू नका व शांतपणे आपापल्या घरी परत जा. एवढे स्वामींनी समजावून सांगून सुद्धा त्या ब्राह्मणांचा हट्टीपणा गेला नाही. त्यांना स्वामींनी दिलेला उपदेश आवडला नाही. त्यांचा आग्रह कायमच होता. स्वामींचे महत्व, स्वामींचा थोरपणा त्यांना कळला नाही. अखेर चमत्कार घडला. त्या दोन विद्वान ब्राह्मणांची वाचाच बोबडी झाली. विनाश जवळ आला की बुद्धी भ्रष्ट होते असं म्हणतात ते खोटं नाही. त्या दोन्ही ब्राह्मणांचा आग्रह कमी झाला नाही. अंततः स्वामींनी रस्त्याने जाणाऱ्या एक सामान्य माणसाला बोलण्यास एक शिष्य पाठवला. त्या शिष्याने धावतच जाऊन त्या सामान्य माणसाला बोलवले. ते दोन्ही ब्राह्मण जवळच उभे होते, परंतु त्यांना ते कळेना की या रस्त्यावरून जाणाऱ्या माणसाला स्वामींनी का बोलावले. स्वामींनी आपल्या हातातील दंड शिष्याच्या हातात दिला व आपल्या पुढे दंडाने सात रेखा ओढायला सांगितल्या. शिष्याने त्याप्रमाणे रेखा ओढल्या. रेखा काढून झाल्यावर त्या माणसाला हाक मारली व त्या रेखेवर उभे जाण्यास सांगितले. त्या अगोदरच स्वामींनी त्या माणसाला त्याची जात विचारून घेतली. तो मागध जातीचा होता हे त्या दोन्ही ब्राह्मणांनी ऐकलं. त्या मागताने दुसऱ्या रेषेवर जाताच स्वामींनी त्याला परत त्याची जात विचारली असता त्याने भिल्ल ही जात सांगितली.
या रेखेवर जाताच त्याला जास्त ज्ञान येऊन तो कोळी जातीचा आहे असं सांगू लागला. चौथ्या रेखेवर तो जाताच मी एक शेतकरी आहे असं तो म्हणाला. पाचव्या रेखेवर उभा राहताच तो म्हणाला, मी वाणी जातीचा आहे. सहाव्या रेखेवर जाताच त्याने आपली जात क्षत्रिय असल्याचे सांगितले. सातव्या रेखेवर जाताच तो स्वतःला वेदशास्त्री ब्राह्मण असे म्हणून म्हटला. त्याचे बोलणे ऐकून उपस्थितांना आश्चर्य वाटले. त्यावर स्वामी म्हणाले, अरे, हे दोन वेदशास्त्र ब्राह्मण उपस्थित आहेत. तू वेदांची चर्चा या दोघांबरोबर कर. हे उद्गार स्वामींनी काढले. मग स्वामींनी त्याच्या जिभेवर व अंगावर मंतरलेले भस्म लावले व त्याला दोन्ही ब्राह्मणांसमोर बसवले. पाहून त्या दोन्ही ब्राह्मणांची बोबडी वळाली. त्या दोन्ही ब्राह्मणांना बोलता येत नव्हते. त्यांच्या तोंडातून शब्द निघत नव्हते. त्यांचे मन भरून आले. छातीमध्ये दुखू लागले. शेवटी तर ते गडबडा लोटांगण घेऊ लागले. कसे तरी उठून त्यांनी स्वामींच्या पायावर लोटांगण घेतले. स्वामींची माफी मागितली. आम्हाला वाचवा वाचवा असे ते खुणेने न बोलताच म्हणू लागले. स्वामी म्हणाले, तुम्ही विद्वान ब्राह्मणांचा मान ठेवला नाही. माझं सांगणंही तुम्ही मनावर घेतलं नाही. तुमचा अहंकार होता. आता तुम्ही ब्रह्मराक्षस होऊन बारा वर्षानंतर तुम्ही पापातून मुक्त व्हाल. तोपर्यंत तुम्हाला मुक्तता मिळणार नाही. हे ऐकून त्या दोन्ही ब्राह्मणांची स्वामींचे पाय धरले व त्यांना पूर्वजन्मीची त्यांची माहिती दिली. परंतु बारा वर्षाचा हा मोठा काळ सहन करून तो पूर्ण झाल्याअखेरीस त्यांना मुक्तता मिळणार नव्हती. मूळच्या मातंग व्यक्तीने स्वामींना नमस्कार करून स्वतःच्या मागच्या सात जन्मातून मला शुद्ध करून आता ब्राह्मण लोकांमध्ये राहता यावे, ब्राह्मण समाजामध्ये वावरता यावे व ब्राह्मकर्मात माझे जीवन कामी यावे अशी प्रार्थना केली. परंतु त्या मातंगाचा हा बदल नैसर्गिक नव्हता. त्याच्या कुटुंबातील मुले बायका घरी होती. घरच्यांची सर्व जबाबदारी त्याच्यावरच होती. ही सर्व माहिती स्वामींना अंतर्ज्ञानाने जाणली होतीच. स्वामींनी शिष्याला एक कळशी भरून पाणी आणण्यास सांगितले व ते मातंगाच्या अंगावर ओतायला सांगितले. त्याप्रमाणे शिष्याने केले आणि स्वामींनी त्याला त्याच पानाने जीभ धुवायला सांगितली. तर काय आश्चर्य, तो माणूस त्याच्या मूळ रूपात दिसू लागला. मी त्याला निरोप दिला. तुझा संसार सुखासमाधानाने चालेल असा आशीर्वादही दिला. तो माणूस स्वामींना नमस्कार करून त्यांचा निरोप घेऊन आपल्या झोपडीत परतला व संसारात रमला.